हो पूर्वी विश्वारंभी श्री अमृतमंथनेश्वर कलखे दत्तात्रेय शिर घोड नदी हयग्रीव अवतार पाषाणवाडी पाषाण शिला याविषयी महारामायणात वर्णन आहे येथे समुद्रमंथन झाले त्यात चौदा रत्ने निघाली त्यावेळी अमृत प्रगटले तेव्हा महाविष्णूने मोहिनी अवतार घेऊन देवांना अमृत व राक्षसांना मदिरा दिली यावेळी भगवान शंकराने कलकीदत्त अवतार घेतला मोहिनी राधा अमृत घेऊन स्वर्गात जाताना भगवान शंकराने कलकीदत्त स्वरूपात त्या अमृत घागरी फोडल्या त्यातून अमृत पृथ्वीवर पडले त्यामुळे विश्व तारले ही सत्यकथा आहे श्रीवत्सवीच्या भगवंत परमहंस परिवराजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी या संदर्भात अतिशय सुंदर अशी काव्यमय रचना केली आहे ते म्हणजे भगवान कल्की दत्तात्रेय अभंग आणि शिरूरच्या अमृत गवळणी होत महाराज म्हणतात की अमृत प्राप्ती झाल्यावरच ब्रह्मधाम परमधामात प्रवेश मिळतो तसेच महाराज सांगतात कि मोहिनी राधा म्हणाली जो दररोज शिरूरच्या अमृत गवळणी म्हणेल त्यास मी प्रसन्न होऊन अमृत देईन तो देव ब्रह्म अमर होईल साधको चला तर मग सादर करत आहोत श्रीवत्सभक्षा भगवंत परमहंस परिवराजकाचार्य श्री काशी विश्वेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या अमृतवाणीत श्री कल्की दत्तात्रेय अभंग व शिरूरच्या अमृत गवळणी सादर करते श्री कलके दत्तात्रेय भजनी मंडळ घोड नदी शिरूर जय राम रे जय जय गे Magalama ya, magalama ya, kalbidaka, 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 magalama ya,

oh am Veda mata, mother, devi. Veda mata, with devi. mother, with a mother, with a mother,

रे ब्रह्म मेरे ब्रह्म मेरे हा ब्रह्म मेरे ब्रह्म रे ब्रह्म मेरे जय जय राम के सारे जय जय राम के नी Ali, yeğen ye,